तेच बाजूला ठेवतो.
गुरुपौर्णिमा आणि दहावी बारावी विद्यार्थ्यांच्या सत्कार समारंभासाठी मुबीन तांबोळी हे सर इथे आम्हाला प्रमुख पाहुणे म्हणून लाभले, हे तर खरंच आमचे भाग्य आहे. सरांनी अशा प्रकारे सगळ्यांना मार्गदर्शन केलं. ते मार्गदर्शन फक्त विद्यार्थ्यांसाठी नसून ते पालकांसाठी देखील होतं. सर्वांसाठीच इन्स्पिरेशनल असं ते मार्गदर्शन ठरलं.
पालकांना माझा हा प्रश्न आहे, आपण इथे का आलो, बाणेरमध्ये का आलात? तुमची पिढी किंवा तुमच्या आधीची पिढी इथे आली असेल, का आलो आपण? थोडं बोलेल. येस, काम असं काहीतरी इथे शब्द आला. क्या बात आहे. ताईंसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. क्या बात आहे ताई, ग्रेट. यशस्वी पुरुषाच्या मागे यशस्वी स्त्री असते. Yes or no? थोडं बोलेंगे तो अच्छा लगेगा. Yes or no? असं म्हणतात यशस्वी स्त्रीच्या मागे यशस्वी पुरुष असतो. Yes or no? अरे पण बाळांनो, विद्यार्थी मित्रांनो आणि माझ्या पालक मित्रांनो, लक्षात घ्या, याच्यातही आपण पुढे मागेच करतो. याच्या मागे ती, त्याच्या मागे तो. मी तर आज बाणेरमध्ये हे घोषित करू इच्छितो की मागे पुढे राहण्यापेक्षा असं एकत्र राहून बघा, तुम्हाला टॅलेंट हंट तुम्हाला इथे सापडेल. मुलगी घरी गेली आणि मोबाईल त्या हातात घेतला की तिकडे नाही आवाज येते, तायडे, ए तायडे, ए ऐक ना ग, हा हा बोल ना, हा. ती आई बिचारी आपली, नाही तर मग वडील असते तर मग ते याला आवाज देतात आपला दिवा दिवाकर म्हणतोय रे मी, मला वेगळं वाटलं का, त्याला आवाज देतात पप्या, एवढ्यात एक दोन पप्या असतील पा, उद्या पप्या पप्या एक तर मोबाईल नाही तर जेंट्स पालक आले ते माझ्याकडे म्हटले, म्हणजे सर काय करू घरात ती ऐकतच नाही. म्हटलं काय म्हणले, तुम्हाला कळलं असेल मी काय म्हणते. म्हणजे ती ऐकतच नाही. म्हटलं कोण? म्हणजे मुलगी. मुलीबद्दलच विचार करत होते ना तुम्ही. किती जणांच्या आयुष्यात हा क्षण येतो की अशा पद्धतीने आपण पालकांसमोर, विद्यार्थ्यांसमोर ज्या पद्धतीने इथे जेवढे पालक बसलेत ना, ही फ्रेम आयुष्यभर लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही सुद्धा जी इच्छा तुमच्या आई वडिलांच्या मनात तुमच्याबद्दल आहे ना की तुम्ही आयुष्यात काय करावं, तुम्ही आमच्यासाठी आई वडील म्हणून आमच्यासाठी आमच्यासाठी काय करावं माझ्या लेकरांनो, तर हे जे मॅडम आणि सरांनी करून दाखवलंय ना, हे करायचं. एकदा जोरदार टाळ्या यांच्यासाठी. मॅडम तुम्ही आईंना पण आणि सासूबाईंना पण, आणि सर तुम्ही सासरेबुवांना पण आणि वडिलांना पण, आमच्या सगळ्यांसमोर एक काम करायचं, कडकडून मिठी मारायची आहे. त्याचं कारण मी नंतर सांगणार आहे. Please please.
क्या बात है, व्हेरी गुड, ग्रेट. आज आयुष्यात सगळं पाहायला मिळेल. मी पालकांना प्रश्न विचारतो, हे होत असताना किती जेंट्स पालक इथं असे आहेत की त्यांनी आपल्या वडिलांना अशी कडकडून मिठी मारली? किती दिवस झाले? क्या बात है, हमारे सर और मैडम के लिए क्या बात, जोरदार टाळ्या. आता फोटो परिचय येतोय. ही जी ताकद है. क्या बात है सर, वाह वाह, उधर ग्रेट वन.